आणि आता बातम्या विस्ताराने बघूया. भारताचे शेजारी एकाएकी असंतोषाने बेजार दिसायला लागले. श्रीलंका आणि बांगलादेश या दोन शेजारच्या राष्ट्रांमध्ये अलीकडेच हिंसक उठाव झाले होते आणि अशात आणखी एक शेजारी देश असलेला नेपाळ या आठवड्याच्या सुरुवातीलाच हिंसाचाराने होरपळला. विशेष म्हणजे श्रीलंका आणि बांगलादेशाप्रमाणे नेपाळमध्ये सुद्धा जेन झीचा उद्रेक झालेला आहे, देशाला ब्रेक लावून गेलेला आहे. आता नव्या नेतृत्वात कशी असेल नेपाळची वाटचाल, भारतासाठी काय आहे या घडामोडींचा अर्थ बघूया.
नेपाळ हिंसाचारानं होरपळला. मंत्रिमंडळाचं राजीनामा सत्र दिसलं, पंतप्रधानांचा राजीनामा आला. अल्पावधीचा सत्तापालट होऊन नेपाळला सुशीला कार्की यांच्या रूपानं नव्या पंतप्रधान सुद्धा मिळाल्या.
म
म सुशीला कार्की
नेपालको सार्वभौम सत्ता र राजकीय सत्ता
नेपालको सार्वभौम सत्ता र राजकीय सत्ता
नेपाली जनतामा निहित रहेको
नेपाली जनतामा निहित रहेको।
नेपालको संविधानप्रति।
पण नेपाळमध्ये आपण जे पाहिलं तेच हिंसाचाराचं चित्र शेजारच्या बांगलादेशातही दिसलं होतं. त्याच्या अगदी 2 वर्षाआधी असंच भयंकर चित्र श्रीलंकेतही दिसलं. त्यामुळे आता प्रश्न पडतोय, भारताचा शेजार असंतोषाने बेजार का झाला? श्रीलंका, मे 2022. आर्थिक संकट आणि अन्न व इंधनाच्या टंचाईमुळे जनआंदोलन उभं राहिलं. राष्ट्रपती भवनावर हल्ला करण्यात आला. राष्ट्रपती राजपक्षे यांना राजीनामा द्यावा लागला. श्रीलंकेतील हिंसाचारानंतर राजपक्षे कुटुंबासह मालदीवमध्ये पळून गेले. बांगलादेश, ऑगस्ट 2024. सरकारच्या आरक्षण धोरणाविरोधात विद्यार्थ्यांचा तीव्र रोष उसळला. आंदोलकांनी तत्कालीन पंतप्रधान शेख हसीना यांच्या निवासस्थानावर हल्ला केला. पंतप्रधान शेख हसीना यांना देश सोडून पळून जावं लागलं. 16 वर्षांच्या सत्तेचा अस्त झाला. मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखाली नवं सरकार आलं. नेपाळ, सप्टेंबर 2025. भ्रष्टाचार आणि घराणेशाही विरोधात जेन झी तरुण रस्त्यावर उतरले. राष्ट्रपती आणि पंतप्रधानांच्या घरावर हल्ला करण्यात आला. पंतप्रधानांनी राजीनामा दिला. सुशीला कार्की यांनी अंतरिम पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. नेपाळच्या हिंसाचारानंतर सुशीला कार्की यांनी नेपाळची सूत्र आपल्या हाती घेतली. खरं तर आंदोलनकर्त्या जेन झीनेच त्यांच्या नावाला पसंती दिली होती. सुशीला कार्की यांचा जन्म 7 जून 1952ला विराटनगरमध्ये झाला. महेंद्र मोरंग कॅम्पसमधून BA आणि बनारस हिंदू विद्यापीठातून त्यांनी MA केलं. 1980च्या दरम्यान सुशीला यांनी कायद्याचा अभ्यास सुरू केला. वकिली व्यवसायात प्रवेश करत मानवी हक्कांचे खटले उभे करण्याचं काम केलं. 2009 मध्ये नेपाळ सर्वोच्च न्यायालयात तात्पुरती न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. 2010 साली कायमस्वरूपी न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. 2016 साली नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश बनल्या.
जेन झी हे एक प्रकारे न्यायमूर्ती सुशीला कार्की यांना आपल्या नेता त्या ठिकाणी मानतात आणि म्हणूनच त्यांच्या समोर असणाऱ्या वेगवेगळ्या पर्यायांपैकी सर्वात जास्त पसंती न्यायमूर्ती सुशीला कार्की यांनाच देण्यात आली आणि त्याच अनुषंगानं त्या आता अंतरिम प्रधानमंत्रीपदी त्यांची निवड झालेली आहे. हे सगळं आंदोलन जेन झीच्या तर्फे त्या ठिकाणी चालवलं होतं आणि जर 70 वर्षांपेक्षा जास्त वय असणाऱ्या न्यायमूर्ती सुशीला कार्की जर त्यांचं नेतृत्व त्या ठिकाणी करू इच्छितात तर खरोखरच दीर्घकालासाठी जेन झी त्यांना आपल्या नेत्या म्हणून स्वीकारतील का आणि दीर्घकालासाठी त्या नेपाळच्या राजकारणामध्ये राहतील का, हा सुद्धा मोठा प्रश्न आज घडीला उपस्थित होतोय. न्यायमूर्ती सुशीला कार्की या बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेल्या आहेत, म्हणजेच भारताशी त्यांचा प्रत्यक्षपणे संबंध राहिलेला आहे. भारत आणि नेपाळ यांच्यामध्ये राजकीय दृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, भूराजकीय दृष्ट्या आणि सांस्कृतिक दृष्ट्या संबंध आणखीन दृढ होण्याची शक्यता आहे. आणि मुळातच नेपाळमध्ये आता येणाऱ्या काळामध्ये जर गरज पडली तर कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट करून आणि सार्वत्रिक निवडणुकांच्या माध्यमातून लोकांच्या मनातलं सरकार त्या ठिकाणी येणार आहे. युवा नेतृत्वांना जे आहे एक प्रकारे मोठ्या प्रमाणावर संधी मिळणार आहे आणि या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार केला तर अशा प्रकारचा स्थिर नेपाळ हा नक्कीच भारतासाठी सुद्धा सकारात्मक अशाच प्रकारची भूमिका घेऊन येणार आहे.
नेपाळमध्ये आंदोलकांनी जनआंदोलनामधून सत्ता उलथवून लावली, पण गेल्या काही वर्षात भारताच्या शेजारील देशांमध्ये झालेली ही जनआंदोलनं एक समान धागा दर्शवतात. जेन झी पिढी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून मोठ्या प्रमाणात संघटित होतीये आणि हे चित्र आता नेपाळमध्येही दिसतंय. जेन झीच्या या लाटेनं आशिया खंडातल्या अनेक देशांची समीकरणं बदलली आहेत. शांततापूर्ण सुरू झालेली ही आंदोलनं हिंसक वळण घेत आहेत, ज्याचा थेट परिणाम या देशांच्या राजकीय आणि सामाजिक स्थिरतेवर होतोय. त्यामुळे शेजारचं राष्ट्र म्हणून या घटना भारतासाठी सुद्धा एक महत्त्वाचा धडा देत आहेत. Bureau report, Pudhari news.